अश्लील डान्स आणि पोलिसांनी एंट्री मारली तेव्हा 'त्या' डान्स बारमध्ये काय होतं सुरू? नागपूर. महाराष्ट्रातील नागपुरातील हिंगणा भागातील एका रेस्टॉरंटवर पोलिसांनी छापा टाकला. येथे ऑर्केस्ट्रा म्युझिकच्या नावाखाली अवैध डान्स बार सुरू असल्याचं आढळून आले. पोलिसांनी सोमवारी ही माहिती दिली. पोलिसांनी येथे पोहोचून 18 ग्राहक आणि कर्मचाऱ्यांसह एकूण 21 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. रेस्टॉरंटमधील बेकायदेशीर कारवायांची माहिती मिळाल्याचं यावेळी पोलिसांनी सांगितले. यानंतर रविवारी मध्यरात्री DCP Lohit Matani यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांच्या पथकाने एस बार आणि रेस्टॉरंटवर छापा टाकला आहे. नेमकं प्रकरण काय आहे? रेस्टॉरंटमधील बेकायदेशीर कारवायांची माहिती मिळाल्याचं यावेळी पोलिसांनी सांगितले. त्यानंतर रविवारी मध्यरात्री DCP Lohit Matani यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांच्या पथकाने एस बार आणि रेस्टॉरंटवर छापा टाकला. पोलिसांनी सांगितलं की रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करताच अधिकाऱ्यांना एक महिला गाणी गाताना आणि अनेक मुली अश्लील नृत्य करताना दिसल्या. यावेळी तेथे बसलेले ग्राहक या नाचणाऱ्या महिलांवर नोटांचा वर्षाव करत होते. नागपूरमधील अशा प्रकारची ही पहिलीच घटना नाही. यावर्षी मे महिन्यात मध्य प्रदेशातील बैतूल या रिसॉर्टमध्ये अनैतिक कृत्यांची तक्रार पोलिसांना मिळाली होती. माहितीवरून पोलिसांनी रिसॉर्टवर छापा टाकला. या ठिकाणी डान्स पार्टी सुरू असून मोठ्या प्रमाणात अवैध दारू जप्त करण्यात आली होती. मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या सीमेवर असणाऱ्या रिसॉर्टमध्ये सापडलेल्या 45 जणांवर पोलिसांनी कारवाई केली असून त्यात 11 महिला बार डान्सरचा समावेश आहे.